नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
म्हारळच्या शिरपेचात मानाचा तुरा. सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्यातर्फे सामाजिक तसेच विकास कामांची दखल घेऊन राज्यस्तरीय आदर्श सरपंच दोन हजार चोवीसचा पुरस्कार म्हारळ ग्रामपंचायत सरपंच निलिमा नंदू म्हात्रे यांना देऊन गौरवण्यात आला. ग्रामीण भागाच्या विकासाचा ध्यास घेऊन गावाचा विकास करण्यासाठी प्रशासन तसेच ग्रामस्थांच्या मदतीने गावात ग्रामपंचायतच्या माध्यमातून विविध योजनांच्या सहाय्याने सर्वसामान्य जनतेसाठी विविध विकास कामे करून तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात नावलौकिक मिळवला आणि या कार्याचा गौरव व्हावा म्हणून स्वराज्य सरपंच सेवा संघाच्या वतीने सौ निलिमा नंदू म्हात्रे यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.
महाराष्ट्र राज्याचे लाडके संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचप्रमाणे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे डॉक्टर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब आणि त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आमचे नेते गोपाळजी लांडगे साहेब, उल्हासनगर महानगर प्रमुख राजेंद्रजी चौधरी साहेब, भुल्लर महाराज, त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने मला मार्गदर्शन करणाऱ्या वाडेकर मॅडम, खरात मॅडम, माझ्या ग्रामपंचायत सदस्या इंगळेताई, सांगळेताई, त्याचप्रमाणे आमचे शहर प्रमुख डॉक्टर पाटील आणि या सगळ्या प्रकारामध्ये इथपर्यंत पोहोचण्यासाठी मला विशेष माझं मनोधैर्य वाढवण्यासाठी मदत करणारे आमचे पक्षाचे कार्यकर्ते दत्तू सांगळे, त्याचप्रमाणे सर्व पेपरवर्कमध्ये मदत करणारे ग्रामसेवक नितीन चव्हाण साहेब आणि ज्यांनी खरं खऱ्या अर्थाने माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला ही संधी उपलब्ध करून दिली असे आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, त्यांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला कुठेतरी एक छोटासा न्याय देण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा सर्वोत्कृष्ट सरपंच पुरस्कार मला या ठिकाणी मिळालेला आहे. खरंच पुन्हा एकदा खासदार साहेबांचे आणि माझ्या पूर्ण कार्यकर्त्यांचे खूप खूप धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.